कोल्हापूरमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं मोठी कारवाई केली आहे. महाराष्ट्रात विक्रीस बंदी असलेलं गोवा राज्यात विक्रीसाठीचं विदेशी मद्य जप्त करण्यात आलं असून तिघांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत सुमारे अठरा लाख अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटकेत आलेल्यांमध्ये प्रवीण गायकवाड, योगेश मस्कर आणि अनंत मेस्त्री यांचा समावेश आहे. बारा नोव्हेंबरला गारगोटी, बांदा आणि आंबोली परिसरात छापे टाकून तीन वाहनांसह सत्तर बॉक्स विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभाग कोल्हापूर विभागाचे निरीक्षक किरण पवार यांच्या पथकाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. गोवा निर्मित दारूची किंमत सहा लाख अठ्ठेचाळीस हजार तर वाहनांची किंमत बारा लाख वीस हजार रुपये इतकी असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर अवैध मद्याची तस्करी गोवा राज्यातून महाराष्ट्रात होत असणारी बातमी आम्हाला मिळाल्यामुळं काल रात्री आमच्या विभागीय भरारी पथकाच्या अधिकाऱ्यांनी एक टोयोटा, एक टाटा आणि एक मारुती ह्या तीन कंपन्याच्या तीन फोर व्हीलर पकडलेले आहेत. त्याच्यामध्ये जवळपास सत्तर बॉक्सेसचा गोव्याचं मद्य आहे. त्याची एकूण किंमत मद्याची एकूण किंमत सहा लाख अठ्ठेचाळीस हजार आहे आणि नंतर त्याच्यात बा बारा लाख वीस हजाराचा मुद्देमाल असं आम्ही अठरा लाख साठ हजाराचा मुद्देमाल पकडलेला आहे. असं इलेक्शनच्या कालावधीमध्ये असे जे गोव्यातून इतर ठिकाणाहून जे काही तस्करी होऊन मद्य येते त्याच्यावर अशीच कारवाई आम्ही पुढे पण चालू ठेवणार आहोत.
कोणाला ताब्यात घेण्यात आले?
याच्यामध्ये एक एक गायकवाड, मस्कर आणि मेस्त्री असे तीन आरोपी आहेत. त्या दोन दोन आरोपी गडहिंग्लज ह्या भागातले आहेत आणि एक आहे ते सावंतवाडी सिंधुदुर्गमधला आहे. या तिघांनाही काल कोर्टात हजर केलेला आहे आणि पुढील तपास आमचे भरारी विभागीय भरारी पथकाचे निरीक्षक करीत आहेत.